शरद ऑफिस ऑफिससमोर हे जे काँग्रेसचं एक पदाधिकारी आणि काही भाड्यानं येऊन महिला इथं जे नाटक करण्याचा प्रयत्न केला त्याचा आम्ही पहिल्यांदा जाहीर निषेध करतो कारण महाविकास आघाडीतर्फे अमर रतिकांत पाटलांना उमेदवारी हे सगळ्या काँग्रेसचे लोक राष्ट्रवादीचे लोक शिवसेनेच्या लोकांनी डिक्लेअर केलेलं आहे हे प्रणितीताईला माहिती नव्हतं का मग शिंदे शिंदेसाहेबांना आत्ताच का थोबतं आहे मग एवढे दिवस तुम्ही झोपले होते का ज्यावेळेस महाविकास आघाडीचं उमेदवारी डिक्लेअर झाली मग त्यावेळेस तुम्ही झोपले होते का मग त्याच्यानंतर तुम्ही ऐन मतदानाच्या दिवशी काहीतरी स्टंट करायचं मग काढादीच्या पाठीमागे दाखवायचं बरं काडादीवरती बर एवढं तुमचा प्रेम होता तर महाविकास आघाडीच्याकडनं तुम्ही काँग्रेसच्या पक्ष सांगून सांगून जागा सोडून घ्यायला पाहिजे होतं ना आता काल शरद कोळींनी स्टेटमेंट दिला ह्याच्यामुळं तुम्ही एवढं त्यांच्या सॉफीसमोर येऊन हे सगळं करणे नाटक करण्याचं कारण काय कारण तुम्हाला ह्या सोलापूरमध्ये आज महाविकास आघाडीतर्फे अमर रतिकांत पाटील हे शंभर टक्के विजयी होणार आहेत बरं ह्याच्यामुळं तुमचं हे नाटक चाललंय का कारण असं तुम्ही किती लोकांना तुम्ही बर्बाद करणार आहेत आज तुम्ही दिलीप माने बर्बाद केले काढा दिला तुम्ही बर्बाद करणार देवकते साहेबांना ज्या वेळेस तुम्ही सांगतो तुमच्यासाठी देवकते साहेबांनी त्याग केला तुम्ही मुख्यमंत्री होणार आहे म्हणून देवकते साहेबांनी राजीनामा दिला आणि तुम्ही उमेदवारी दिला त्या देवकत्या साहेबांचं त्यांच्या मुलाचं तुम्ही पुनर्वृशन केलं का हे अगोदर सुशील कुमार शिंदे साहेबांनी आणि प्रणितिताई शिंदेने अगोदर जाहीर करावं मग त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्या ऑफिस समोर काय करायचं तुम्हाला नाटक नंतर दाखवा

आज उद्धव साहेबांनी त्यांच्यावरती एवढी मोठी जबाबदारी दिली आहे जर नारायण राण्यासारख्या एका गुंड प्रवृत्तीच्या माणसाच्या बालेखीला जाऊन शरद कोळी सारखा वाघ तिथं बोलू शकतो तर तुम्ही काय किरकोळ आहेत हे गुंडगिरी आमच्याकडनं तुम्ही शिकलाय कारण गुंडगिरी करण्याचा अधिकार आणि दम देण्याचा अधिकार हे शिवसैनिकांना नाही आणि बाळासाहेब ठाकरेने आम्हाला शिकवलंय जिथं जिथं अन्याय होत आहे तिथं तुम्ही त्यांच्या विरोधात लढा काय पुढची भूमिका असणार आहे उद्या गाडी फुटली तर काय बोल गाडी जर आमची जर शरद कोळीची फुटली तर शिंदेच आणि सुशील कुमार घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा